तुम्ही हा मोठा पेढा बघितला असेल. हे काका या पेढ्याचं वैशिष्ट्य सांगतील आणि तो किती दिवस टिकतो हे पण सांगतील. काका, आपलं नाव?
मुरलीधर उमाजी घेगडे.
बरं, किती वर्ष आपण इथे व्यवसाय करताय हा?
माझ्या जन्मापासून व्यवसाय.
अरे बापरे, आता तुमचं वय किती?
माझं पंच्याऐंशी रनिंग.
वा, छान, अभिनंदन. बरं, ह्या मोठ्या पेढ्याचं वैशिष्ट्य काय?
हा कंदी पेढा आहे, शुद्ध खवा आहे, याच्यात मिक्स काही सापडणार.
बरं
आम्ही स्वतः बनवतो, दुसऱ्याचा माल विकत नाही.
बरं. आणि हे साधारण एक किलोमध्ये किती नग येतात काय?
साधारणपणे वीस एकवीस नग येतात.
आणि सध्या तुमचा याचा विक्रीचा दर काय?
विक्रीचा दर साधारणपणे चारशे रुपये किलो.
हां, घेणाऱ्या भाविकांनी हे लक्षात ठेवा, आता दोन हजार चोवीस साली याचा दर चारशे रुपये आहे, तेव्हा पुढे तो योगायोगाने वाढू पण शकतो, वाढणारच, कमी नाही होणार.
वाढू नाही.
दुधाचे भाव वाढले की दर वाढणार, बरोबर ना?
दरवर्षी दरवर्षी टेन पर्सेंट जास्त धरायचा.
तुम्ही जेव्हा सुरुवात केली तेव्हा साधारण हा पेढा किती रुपये किलोने विकला असेल तुम्ही? कमी किलो चव्वेचाळीस रुपये किलो.
चव्वेचाळीस रुपये, हो, अकरा रुपये पाव. आणि खवा होता अठरा ते वीस रुपये पाव, हां किलो, अठरा ते वीस रुपये किलो, साधारणपणे एकोणीसशे सत्त्याऐंशी साली.
बाप रे बाप माझ्या, होय ना? बाप रे, म्हणजे पन्नास वर्ष जवळजवळ व्हायला आली.
हो
ठीक आहे, तुम्ही सांगितलं, माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
हो.